गेल्या काही दिवसांपासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पुन्हा फूट पडणार अशा चर्चा सुरू आहेत. शरद पवारांच्या आठ खासदारांपैकी सुप्रिया सुळेंना वगळून इतर सात जणांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याचा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून देण्यात आलाय असंही सांगितलं जातंय. पण या सगळ्या घडामोडी सुरू असताना sharad pawar स्वतः काय भूमिका घेणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नवं नेतृत्व मिळणार का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. आठ जानेवारीला पार पडलेल्या बैठकीत शरद पवार पक्षाच्या महाराष्ट्रातील सेल्स प्रमुखांना बोलवण्यात आलेलं. तर दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला म्हणजेच आज पक्षाचे आजी माजी खासदार, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलं. मुंबईत पार पडलेल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या बैठकीत sharad pawar यांनी एक सूचक आणि तितकंच महत्त्वपूर्ण विधान केलंय. आपण जे सोबत येतील त्यांना घेऊन सत्तेत जाण्यापेक्षा लढणं पसंत करू. पुढील पंधरा दिवसात संघटनेत मोठे बदल पाहायला मिळतील. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जी आपली परिस्थिती होती तीच आता निर्माण झाली आहे असं पवार म्हणाले. त्यामुळे sharad pawar आता आपल्या पक्षात कोणते बदल करणार याबद्दल आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे sharad pawar आपल्या पक्षात कोणते संभाव्य बदल करू शकतात, तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांनी एक भाष्य केलेलं ते म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट साली मी पहिल्यांदा निवडणूक लढवली. पहिली तीस वर्ष मी नेतृत्व केलं, त्यानंतर पुढची तीस वर्ष अजित पवारांनी नेतृत्व केलं. आता पुढच्या तीस वर्षांचं नेतृत्व घडवायचंय. आत्ताच्या राज्यकर्त्यांचं जनतेकडे लक्ष नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मी सत्तेत नाही, राज्यसभेत आहे आणि माझ्याकडे अजून दीड वर्ष आहेत. दीड वर्षांच्या नंतर पुन्हा राज्यसभेत जायचं की नाही याचाही विचार मला आता करावा लागेल. लोकसभा निवडणूक मी लढवणार नाही, लोकसभाच नाही तर कुठलीही निवडणूक मी लढवणार नाही. आतापर्यंत मी चौदा निवडणुका लढवल्या आणि तुम्ही मला एकदाही घरी पाठवलं नाही, दरवेळी निवडूनच देता. त्यामुळे आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि नवीन पिढी आणली पाहिजे हे सूत्र घेऊन मी कामाला लागलोय. याचा अर्थ समाजकारण सोडलेलं नाही. त्यामुळे आता पवार पक्षाचं नेतृत्व कोणाच्या हाती देणार हे पाहावं लागणार आहे. सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद जयंत पाटील यांच्याकडे. याआधी अनेकदा जयंत पाटील यांचं पद जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळाली. मुख्य प्रदेशाध्यक्ष पदासोबतच महिला प्रदेशाध्यक्ष, युवक प्रदेशाध्यक्ष आणि विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष पद बदलणार असल्याची माहिती आता समोर येते. पण शरद पवारांच्या पक्षामध्ये जयंत पाटील यांच्या नेतृत्वाला अनेकांची मान्यता आहे. त्यामुळे जर जयंत पाटील यांनी पद सोडलं तर नवीन कोणाची वर्णी लागते हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा देखील सुरू होती. परंतु आता दोघेही आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा विचार करून शरद पवारांसोबत पक्ष बांधणीच्या तयारीला लागलेले दिसत आहेत. यासोबतच पवारांनी बैठकीत बोलताना आणखी एक उल्लेख केला तो म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवच्या राजकीय परिस्थितीचा.
पण एकोणीसशे नव्याण्णव साली नेमकं काय झालेलं त्यावर एकदा नजर टाकूयात. एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्राच्या सत्तेतून पायउतार झालेले sharad pawar एकोणीसशे शहाण्णव पासून दिल्लीच्या राजकारणात जे आघाड्यांचं पर्व सुरू झालं तेव्हा तिथले एक महत्वाचे नेते बनले. पुढे काँग्रेसचे लोकसभेतले विरोधी पक्षनेतेही बनले. असं म्हटलं गेलं की आघाड्यांच्या या काळात पंतप्रधानाच्या शर्यतीत पवार होते. अशातच काँग्रेसमधली मातब्बर नेत्यांची एक फळी पवारांच्या विरोधात कार्यरत राहिली. सोनिया गांधींनी सक्रिय राजकारणात यायचं ठरवलं आणि मग काँग्रेस अंतर्गत गणितही बदलली. सोनिया गांधींनी पंतप्रधान व्हावं याही मताचा एक मोठा वर्ग त्यावेळी होता. शेवटी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी सोनियांच्या विदेशी मुळाचा मुद्दा उचलला आणि पी ए संगमा, तारिक अनवर यांच्या सोबतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. पवारांचं काँग्रेसमधलं हे दुसरं बंड होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र झाल्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात वेगळे लढले, पण निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं चित्र बघता ते एकत्र आले तर सत्तांतराची शक्यता होती. त्यामुळे आताही एकोणीसशे नव्याण्णवच्या परिस्थितीचा अभ्यास करून राष्ट्रवादीचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येतील का अशाही चर्चा सुरू आहेत. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांच्या पक्षात कोणते महत्त्वाचे बदल होतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.